तर नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलो ते म्हणजे भिलजांसाठी. आज जरा खोल समुद्रात आलोय, जवळजवळ पाऊण तास एक तास आपला मशीन चालू होता आणि आपण आज आपण आलो खोल समुद्रात. तर बघू आपल्याला खोल समुद्रात तरी आज भिलजी मासा मिळतोय का. आता जस्ट आपली जाळं टाकून झाली, जरा हे पाणी क्लिअर पाणी आहे, त्याच्यात भिलजी लागेल असं वाटत नाही. जरा त्या साईडला होता तो जरा गदूळ पाणी होता, त्याच्यात आपण जाळं टाकली. तर बघू आपल्याला आज किती भिलजी भेटते. तर मंडळी, आपण आता केली ते म्हणजे आपली भिलजांची जाळं टाकायला सुरुवात. बघू शकता आपली जाला आणि तो आपला बावटा, तर डायरेक्ट टाकत जाऊ. आज आपण जरा जास्ती खोल समुद्रात आलोय, जवळजवळ पाऊण तास म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं आपला मशीन चालू होता आणि डायरेक्ट आलो ते म्हणजे खोल समुद्रात. बघू आपल्याला आज किती भिलजे भेटतात ते. आपले आता भिलजांचे जाला टाकत होत आले, जास्ती नाही झाला, आपली पंधरा ते सोळाच झाला असतात ती आणतो रेग्युलर आपण. आपली भिलजांचे जाला टाकून झाले जाताच. बघू शकता आज जरा जास्त खोल समुद्रात आहोत आणि फिशिंगची बोट चालली बाहेर. आणि तुम्हाला माहितीच असेल आपण किनाऱ्याला जाळं लावलेत, त्याच्यात बघू शकता आपल्याला सकाळी बघितलं तर दोन जिताडे होते चांगल्या साईजचे, याची साईज एकदम मस्त आहे. आपण आपला एकदा जाल बघितला त्याच्यात आपल्याला भिलजा दिसल्या. आत्ताच आलाय सूर्य, सूर्य आल्यावर पाच दहा मिनिटात भिलजा लागतात. तर बघू आपल्याला भिलजा आज भेटतात काय. परत एकदा चेक करू भिंजी लागली काय, कारण की दुसरा वांग टाकलेला त्याच्यात आपल्याला कमी भिलजी दिसत होती आणि ही चार पाच झालं सेपरेट टाकली, त्याच्यात लागले का बघू.
जास्ती नाही, पाता पाताल दिसते. एकदा चेक केली भिलजी, जास्त नाही, थोडी दिसते. आता तो दुसरा पहिला मांग टाकलेला त्याच जवळ जाऊ आपण आणि पहिला तोच घेऊ, कारण की हा राहू दे पाण्यात, ह्याच्यात थोडी दिसते भिलजी. आपलं तर जाला घ्यायला करतो सुरुवात. बघू काय लागलाय का, काय नाही दिसत या मांगाला. फक्त बाजूलाच आहे आपला जाल, एक जाल इथे आणि एक जाल बाजूला आहे, तर किती फरक आहे ते का, अजिबात एक पण भिंजी नाही दिसत त्याच्यात. आणि नंतर दाखवतो तुम्हाला त्या जालाजवळ गेल्यात भिलजी किती लागली. आज भिलज्या नाही आपल्याला येते का काय तान, नुसती टोली आहे काय, जिवंत टोल. म्हणजे तो कसा मोडायला लागते आणि काढायला लागते, जिवंत टोल. भिलजा आज कायच नाही दिसत या झाला ना. भिलजा काय नाही येते ते का काय, एकदम बिग साईजचे टोली येतानाच त्याच्या दाताना धार जाम असते. ते का अजून एक बारीक साईजची जरा ही रेवू दे, हिला ठेवू. आपले भिलजे ते काय नाही येत, येते का काय आलं नुसते बिग साईजचे टोली. ही एक आहे आणि हा एक पुरा आहे. धरताना जरा काळजी घ्यायला लागते, नाही तर यांचे दात लागतील आपल्या हाताला. टोल लगेच भिलजांचं नाव नाही आणि येताना एक नुसते टोली. टोलींची साईज आहे कसली मस्त आहे. आणि रावशी बारीक बारीक साईजचा रावस. अजून एक टोल एकदम जिवंत असतं ते, लगेच मरत नाही जालात लागल्यावर, नीट पकडायला लागतं नाही तर चावतील. अजून एक रावस आलाय बारीक साईजचा, एकदम जिवंत रावस. भिलजा झाला आपल्याला कायच नाही लागले, फक्त टोले येतात. जेव्हा जास्ती टोले येतात तेव्हा भिलजा काय लागत नाही, कारण की निवाल पाण्याने टोले असतात.
या साईडला जरा भिलजा दिसतं ना आपल्याला. आणि हे देखा अजून एक टोल, नंतर दाखवतो एकदाच तुम्हाला आपल्याला किती टोल आले त्याच जिवंत. हे देखा पुरा पुन्हा अजून एक आहे. भिलजाना आलोय का टोलीना आलोय आपल्याला समजे नाही, नुसती टोलीच येतानाच. आणि जेलीफिश पुन्हा जाम येतात. जेलीफिश ही तार जाम मोठी असते यांची. आणि हे देखा पात्रे, जवळजवळ आपला एक मांग घेत आलो आपण. देखा टोलीच टोली येतानाच टोल आपला एक मांग घेत आलोय आपण. आता बघू शकताय भिलजा काय नाही दिसत जास्ती. हा आपला बावटा. आता साईडला चार पाच जाला टाकली ती घ्यायला जाऊ, त्याच्यात बघू आपल्याला किती भिलजा लागले. आपला एक मांग घेऊन झालाय. भिलजा बघा काय जास्त काय दिसत नाही. आणि हे बघा काय आलाय, पात्रे जाम आले त्याचे पण. आणि त्याच्यासोबत आले ते म्हणजे टोली एकदम चांगल्या साईजचे आहेत, मोठे मोठे. आणि बारीक साईजचे दोन रावस, बरेच दिवसांनी आले आज रावस. आणि टोलीची साईज पण बघू शकता एकदम चांगल्या साईजचे आहेत. आपण दुसरी सेपरेट चार पाच जाला टाकलेली त्याच्याजवळ पोचलोय आता. त्याला तरी बघू भिलजे लागले का. जास्ती नाही, जराशी दिसते. आणि जेलीफिश तर बघू शकता भिलजी जास्त नाही पण हाय याच्यात बऱ्यापैकी. आणि जेलीफिश पण दिसतात आज. तर बघ ती तार आहे ती सारखी सावकाश काढायला लागते, नाही ते भिलजे काढताना जाम प्रॉब्लेम होते. आणि बघा टोल, याच्यात पण टोल येतात. तर या झाला ना आपल्याला बऱ्यापैकी भिलजे आली. आता अगोदर घेतली त्याच्यात काहीच भिलजे नव्हती, नुसते टोले आलेल्या. भिलजे दिसतात पण त्याच्यावर जेलीफिश पण आले आज. सारखे काढायला लागतात, नाही ते भिलजे काढताना झाला तर जाम खाज येते अंगाला.
वाकटी वाकटी खाला आलं बघा पात्री, सावकाश सावकाश. जेलीफिश आणि भिलजी बघू शकता इथे. या झाला भिलजी बघू शकता आपल्याला लागली. जास्त नाही, सेपरेट चार झाला टाकलेले आपण साईडला, कारण की खोल पाण्यात आपल्याला वाटलं एकदम क्लिअर पाणी आहे, तेव्हा ती ही झाला सोडून टाकली. जर क्लिअर पाणी असेल तर भिलजी लागत नाही. हे जरा गदूळ पाणी आहे, त्याच्यात भिलजी लागली बघा. आणि हे बघा एकदम मोठ्या साईजची टोल आणि भिलजी, याच्यात भिलजी पण येते आणि टोली पण आले त्याच्यात. हे बघा पुरापून अजून एक टोल आहे. आणि वाकटी बघा कशी करते, एकदम जिवंत वाकटी. हे बघा वाकटी एकदम जिवंत. शेवटची दोन झाला आलीत आणि जेलीफिश, आणि पुढे आहे ती म्हणजे टोल. या साईडला भिलजी जराशी लागलेली दिसते आपल्याला. आणि ते अगोदर झाला घेतली त्याच्यात कायच नव्हती. टोली पण तसेच आले ना आज. बघा हे बघा भिलजी किती लागली. अशी जरी भिलजी लागली असती तर आपला काम झाला असता, पण काय बाजूलाच झालं होती तरी पण आपल्याला भिलजी नाही लागली. आणि आज आलात बघू शकता एकदम बावट्याजवळ आपल्याला भिलजी यायला लागली. जर जरा दारच्या साईडला टाकली असती तर नक्कीच आपल्याला भिलजी लागली असती. आज आपण जरा जास्तीच खोल पाण्यात गेलो आज. पटापट झाला घेऊ आणि जाऊ म्हणजे दरी डायरेक्ट. शेवटचा आपला बावटा आलाय बघू शकता. आणि दोन वाकटे आलेत, वाकटी. आणि बघू शकता बावटाजवळ आपल्याला अजून भिंजी आली.
करा आता काय. आणि फायनली आपली जाला घेऊन झालीच सगळी आहे बघा, बावट्याजवळ भिलजा बघा. आपली भिलजांची जाला घेऊन झालीत. ह्या साईडला आपल्याला भिलजे का किती लागले. आज जी पहिली जाला घेतली त्याच्यात अजिबात आपल्याला भिलजे नाही लागले का, आणि ह्या जाला भिलजे का एकदम बाजूलाच झालं होती आपली, तरी पण भिलजा काय नाही. आता डायरेक्ट जाऊ ते म्हणजे किनाऱ्याला. तर मंडळी आपल्या आता सगळी भिलजांची जाला घेऊन झाली. भिलजा तर कायच नाही आपल्याला, दुसरे टोली आल्यात. भिलजा पाच सहा टोपली भिलजा असतील, जास्त नाही. आता टोली दाखवतो तुम्हाला, टोली किती आल्यात आपल्याला. आपल्याला टोली बघा किती आल्यात, नुसत्याच टोली मोठ्या साईजच्या. आणि हे बघा रावस बारीक साईजचा, आणि हा एक आहे अजून बारीक. आता डायरेक्ट जात होते म्हणजे किनाऱ्याला. साईज बघू शकता एकदम मोठ्या साईजची आहे. आता डायरेक्ट फास्ट मध्ये चाललो ते म्हणजे घरी, डायरेक्ट भिलजा सोडवायला. आज जास्त वेळ नाही लागणार, जमतेम अर्धा पाऊण तासात होईल सगळा सोडून, कारण की जास्त भिलजा नाही आहेत आज.
अरे काय नाही ते ऐकतेस का?
तर मंडळी तुम्हाला आजची मासेमारीची व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.